महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा
त्याग माता रमाईचा त्याग माता रमाई भीमराव आंबेडकरांचा भारत.
विजय असो. विजय असो. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. युक्त विद्यमाने एकच ध्यास, प्रत्येकाच्या मुखात घास. गेली अनेक वर्ष करोनाचा काळ धरून आम्ही 5-5 हजार लोकांना लोकसहभागातून अन्नदान करत होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये बापू नगरसेविका नव्हत्या, आमचे बरेच मित्र नगरसेवक नव्हते, त्यामुळं थोडी आर्थिक टंचाई आली. त्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही थोडंसं ते थांबलो. नंतर मग ताईंच्या माध्यमातून मी त्यांच्याशी संपर्कात आलो. ताई म्हणलं, असं असं रमाई पोळी भाजी केंद्र जर सुरू केलं तर बरं होईल. त्याचं एकमेव कारण असं आहे सर, सर्वांना माझी विनंती आहे की रमाईची जी चार मुलं आहेत ती का गेलीत याचं जर चिंतन आपण केलं तर मला जे वाटतं ते मी बोलतोय, कधीच माझं चुकीचं पण असू शकतं, ते माझं अज्ञान आहे. तर त्यांना अन्न मिळालं नव्हतं असं मला वाटतं, त्यांना औषधं मिळाली नव्हती. तर रमाई कशा गेल्या हे आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे. मी तुम्हाला सांगणं बरोबर नाही, परंतु त्याचं स्मरण करणं हे आपलं काम आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या व जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि ही जी संकल्पना ताईंच्या डोक्यातून आली, त्यांच्याकडं मोठा ग्रुप आहे, म्हणजे एक यंत्रणा कशी असावी लागते ती ताईंकडे. जसं सरकार असतं ते त्यांच्याकडे प्रति सरकार आहे, म्हणजे कारण त्याला कारण नॉलेज. बाबासाहेब आंबेडकरांना आपण ज्ञानाचं प्रतीक म्हणतो, तसं रमाई हे दानाचं प्रतीक आहे. लोक फक्त त्याग सांगतात, त्याग हा आज सम्राट अशोकाकडे होता, कारण त्यांनी त्यांची दोन्ही मुलं ही धम्माला दिलेली आहेत. परंतु या जगात जर तुम्ही मला विचारलं सगळ्यात दानशूर कोण आहे, तर मी नाव सांगाल रमाई. त्याचं कारण आहे, ताई त्याचा संदर्भ देतील. बाबासाहेबांना शिक्षणासाठी 13 रुपये मनी ऑर्डर करणाऱ्या या देशातल्या पहिल्या दानशूर आई म्हणजे रमाई. तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ म्हणजे आता ही सगळी रमाईची लेकरं आहेत जी जी आपली आहेत ती, त्याच्यामध्ये कुठली जात, धर्म, पंथ, कारण बाबासाहेबांनी सांगितलं we the people of India. आपण बाबासाहेबांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे आपण प्रथमतः भारतीय आहोत आणि अंतिमतःही भारतीय आहोत. ज्याची जात असेल त्यांनी घरी ठेवावी, ज्याचा धर्म असेल तो घरात ठेवावा, जे जे पंथ वगैरे ते घरात असावेत. परंतु आपण बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे संविधानावर देश चालतो, तर आपण सर्वजण भारतीय आहोत. तर सर्व भारतीयांनी आज खरं तर एकत्र येण्याची गरज आहे. कुणी काही सांगल, कुणी काही बोलल, त्याचं अजिबात ऐकू नका, कारण बाबासाहेबांना काय कष्ट सहन करावं लागले हे तुम्हाला माहीत आहे, रमाईचा त्याग तुम्हाला माहीत आहे. परंतु यांच्या जीवनकार्याचा लोकांपर्यंत विचार जावा म्हणून घर तिथं रमाई तरी आपण हा अभियान राबवतो. गेली 12 वर्ष रमाई महोत्सव या ठिकाणी चालवतो आणि दररोज दररोज एकही दिवस असा जात नाही की इथं आम्ही उपक्रम घेत नाही. आणि
संघाचं काम करणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांना नोकरी मिळवून देणं आणि मजदुरांच्या समस्या सोडवण्याचा ती प्रयत्न करणार आहे.
मी बोलते बाबा, मी एकटी आहे, मी माझं सांग.
लीगल बॅटल पण त्यांना दिलंय आपण, ते पुस्तक वाचून ते मत व्यक्त करतील. पुढे मेघना Bhosale madam, vice principal, Mamasaheb Mohol college, त्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांनी
Yes
वा वा वा
खूप बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचवलेले आहेत. गोवा परिषदेच्या अध्यक्ष होत्या त्या. त्यानंतर सुरेखा खरे मॅडम, ज्यांचं आत्ताच एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, नेस वाडिया कॉलेजच्या असिस्टंट लायब्ररीयन आहेत त्या.
yes.
पुढचे ज्योतिबा फुले आणि सावित्री, मयूर आणि निकिता
वा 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 वा.
आपण त्यांचं जोडीने या ठिकाणी स्वागत करूया.
दोघ जण वाचा, आपलं करू नका.
शुभांगी भोळे माझी क्लासमेट वाडिया कॉलेजची, आणि ती आमच्या सगळ्यांच्या ट्रिप छानपैकी अरेंज करते, आम्हाला खूप फिरायला घेऊन जाते बाहेर, तिचं पण या ठिकाणी आपण स्वागत करूया. स्वातीताईंचं या ठिकाणी आपण स्वागत करूया.
धनगर
स्वातीताई धनगर, त्यांची टीम या ना, प्रणोती आहे, सगळ्या टीमने यायचं, आपल्याला टीमने पुढे जायचंय.
या सगळी या.
ये स्वागत या ठिकाणी
वा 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 वा. सगळ्यांनी जोरात टाळ्या. सरांचा उत्साह प्रचंड जाण.
आपण या ठिकाणी स्वागत करूया. त्याच्यामध्ये माधुरी आपल्यामध्ये आहे,
ती पोळी तिला बोलू ना ज्योती.
बीबी पण भाकरी थापण्याचं, पोळ्या लाटण्याचं, भाजी बनवून देण्याचं काम हे करणार आहे.
वा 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 वा. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा.
हा सत्कार सगळ्यात महत्वाचा आहे, जागतिक पातळीपर्यंत पोहोचवतीये सगळ्यांना. कोणी राहिलंय का अजून? छोटा असतो तसा ह्या आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा उगम खूप छोट्या प्रमाणात झालेला आहे. एक काय म्हणतो आपण, पिठलं भाकरी ने झालेली सुरुवात ती खूप मोठ्या प्रमाणात पुढे वाढत जाईल अशी आपण सगळेजण शुभेच्छा देऊया.
वा वा.
बाबासाहेब आणि रमाईचा जो संघर्ष आहे तो आपल्याला मन पिळवटून टाकणार आहे. की ज्यांना मुलांना अन्न नाही देता आलं, औषधं नाही देता आली, औषधाच्या अभावी ज्यांची मुलं मृत्युमुखी पडतात आणि त्यांच्या संघर्षामुळं आज आपण खूप चांगले कपडे घालतोय, खूप चांगलं खातोय, चांगल्या घरांमध्ये राहतोय.
वा.
हे सगळं त्यांची आणि त्यांचीच कृपा आहे. आपल्याला बाकीच्यांना म्हणजे जर बाबासाहेब जन्माला आले नसते, महात्मा फुले जन्माला आले नसते, तर आपण आजही किड्यासारखे वळवळत पडलो असतो. रंदी नाही तर किडा जसं म्हणतात, त्या किड्यासारखं मकोड्यासारखं आपलं अतिशय दयनीय अवस्था असते. पण केवळ हे बाबासाहेब जन्माला आले, महात्मा फुले जन्माला आले, त्यांनी एक विचाराचा स्रोत आम्हाला दिला. आज आम्ही त्यांचं शिक्षण घेतल्यामुळे वाघिणी झालो. मग त्यात मेघना फणसे आहेत, सुरेखा गरे आहेत, शुभांगी आहे, या ठिकाणी ज्योती आहे. आम्ही गुरगुर का करतो, लोक आम्हाला का घाबरतात?
क्या बात. हा.
आम्हाला लोक घाबरतात. लिटरली जर 5000 लोकांमध्ये उभं राहिलो तरी लोक घाबरतात. याला एकमेव कारण आहे की आम्ही शिक्षण घेतलं, आम्ही वाचतोय, कायदा काय आहे ते वाचतोय, पुस्तकात काय लिहिले काय वाचतोय. आम्ही कोणताही तंत्रमंत्र सांगत नाही, आम्ही कोणताही यज्ञ सांगत नाही लोकांना. आम्ही लोकांना काय सांगतोय, पुढे चला. म्हणजे ज्योतीचं तुम्हाला विशेष सांगते की सावित्रीबाई फुलेंच्या नायगावमध्ये तिने पाण्याची फॅक्टरी सुरू केली.
वा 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 वा.
तिथे तिने लोकांना रोजगार हाताला दिलेला आहे. पण तेव्हा ती एकटी होती. आता आम्ही सगळ्याजणी तुझ्या सोबत आहोत. म्हणजे ती पाण्याची फॅक्टरी आपण जागतिक पातळीवरती घेऊन जाऊ. अनेक उपक्रम करता येतील. आता लोकांना एक घास देऊयात, कारण त्याची जास्त गरज आहे. आपल्या या पोळी भाजी केंद्रातून असं मी सांगते की एखादी व्यक्ती अशी आली की जिच्याकडे पैसे नाही आहेत द्यायला, तर तिच्याही मुखात आपण घास देऊ, एकही पैसा न घेता. खूप गरजू असेल तर तिच्या मुखामध्ये आपण घास देऊ. 30 ते 40 रुपयामध्ये पोळी भाजी देऊ, कारण ज्यांना भुकेल्या माणसाला अन्न पोहोचवणं हा आपला आत्ताचा संकल्प आहे. त्या कक्षेभोवती फिरता फिरता जगात फिरतात ते, जसं चंद्र, पृथ्वी, तारे आपल्या आपल्या कक्षेत स्वतःभोवती फिरता फिरता इतरांभोवती फिरतात, तसं आपल्याला अनेक व्यापातून वेळ सध्या मिळत नाही, पण रमाईसाठी वेळ काढू इथे येऊयात. एक ज्योतीने खूप चांगला उपाय सांगितलेला आहे की एक ट्रेनिंग प्रोग्राम देऊयात आपण. एटिकेट्स कसे असतात, क्लिनलीनेस कसं असतं, स्वयंपाक कसा बनवायचा आणि त्याची पार्सल सिस्टीम, मार्केटिंग सिस्टीम, हे सगळं आपण सगळेजण मिळून एकत्र विचार करून प्लॅन ऑफ ॲक्शन करूयात. मग फूड लायसन्स असेल, त्याचं रजिस्ट्रेशन असेल, गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचण्याची सगळी प्रोसेस असेल, हे सगळं कायदेशीर पूर्ण करू, कारण बाबांनी कायदा दिलाय तो आपण मोडणार नाही.
वा वा.
त्याच्या सगळ्या पूर्तता पूर्ण करून आपण पुढे वाटचाल करूयात. आज सुरुवात आहे, शक्य झालं तर पण 100 रुपये जरी कॉन्ट्रीब्यूट करता आलं ते करू आणि ह्या गाडीला धक्का देऊयात.
वा
स्पीड जेव्हा मिळेल तेव्हा ह्यांचा सगळ्यांचा विमानातून प्रवास सुरू झालेला असेल.
येस.
वा वा वा
यांनी विमानातून प्रवास करावा, बचत गट आपला लांबपर्यंत पोहोचावा अशी शुभेच्छा देते. सगळ्यांना भूक लागली असेल. ॲक्च्युअल उद्घाटन दीपा आणि शुभांगी तिथे प्रत्येकाला पोळी भाजी देऊन करतील अशी या ठिकाणी विनंती करते.
वा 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 वा.
जय भीम, जय बुद्ध, जय हिंद.
एकच मिनिट. स्वच्छ ठेवण्याचं जे काम करतात ते अक्काताई आणि लक्ष्मण. खरं तर हे आज कामगार दिन आहे, यांचा सन्मान होणं म्हणजेच या लक्ष्मण या.
त्यांचा पण आपण सत्कार आ जाओ, आ जाओ, आ जाओ अक्काताई या, या. त्यांचाही आपण welcome करू.
सगळ्यांनी जोरात टाळ्यांचा गजर.
खरा कामगार दिन आपण.
मला वाक्य थोडंसं खोडत होते की त्या ज्या मगाशी मला म्हणाल्या की नाही नाही बॉसचं नाही म्हणत आहे मी आत्ता, की सगळ्यांना तू जेवणाचं जे म्हणाली की विमानातनं प्रवास कराल तुम्ही, त्याच्या उलट मी सांगेन की त्या विमानातनं प्रवास करणाऱ्यांना सुद्धा तुमच्या अन्नाची
बॉस
वा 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 वा
चव रेंगाळली पाहिजे.
पर्यंत पोहोचता येतो.
इथपर्यंत पोचता येतं तुम्हाला.
येस. स्वप्न तेवढी मोठी ठेवा.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आल्या आल्या की तुम्ही जो स्पॉट निवडला आहे किंवा तुम्हाला जे सुदैवानं तुमच्या या सगळ्या लोकांच्या प्रयत्नांनी हे जे ठिकाण मिळालंय याला तुम्हाला कल्पनाही करवता येणार नाही की याला तुम्ही काय रूप देऊ शकता.
वा
Yes.
He is an international expert किंवा इथे डॉक्टर असतील किंवा इंटरनॅशनल आपल्या वक्त्या असतील किंवा ह्या सगळ्या जणांच्या तुम्हाला कल्पनाही नाहीये की एक व्यावसायिक म्हणून मी ह्याची दूरदृष्टी बघू शकते.
Yes ma'am, yes.
वा वा ताई वा
म्हणून मी आल्या आल्या सांगितलं की एक उत्तम मार्गदर्शन मिळणं आणि राईट पाथ त्यांना देणं हे फार गरजेचं असतं. कष्टाळू हात अनेक आहेत पण फक्त ते मागे राहतात कारण त्याला राईट डायरेक्शन मिळत नाही. आणि राईट डायरेक्शन जर मिळालं, यदा कदाचित डॉक्टरांनी, सरांनी, मॅडमनी तुम्हाला वेळ द्यायचं जरी ठरवलं तरी तुमची स्वतःची स्वतःला कमिटमेंट असणं फार गरजेचं आहे, जी बाबासाहेबांनी दिली होती आणि ती दर्शवून दिली आहे. आपण फक्त नावानी नाही चालायचंय, आपल्याला त्यांच्या यांना परंपरेने जिवंत ठेवायचंय.
वा वा
जर आपण स्वतः, माझं हे प्रत्येक वेळेस महत्व असतं, जर तुम्ही स्वतःचा रिस्पेक्ट स्वतः कमवला नाही तर जग तुम्हाला रिस्पेक्ट करणार नाहीये, नाही करणार.
वा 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 वा
तुमचा रिस्पेक्ट हा तुम्हाला स्वतःला कमवायचा आहे. तुमची बॉडी लँग्वेज, तुमचं बोलणं, तुमचं लोकांच्या मध्ये तेवढ्या सक्षमतेनं, स्वाभिमानानं, आत्मविश्वासानं उभं राहणं तुमच्या यशाची स्वतःच्या हातातली गुरुकिल्ली आहे ती.
वा.
त्याला तुम्हाला कोणी नाही, तुम्ही स्वतःला मदत करा, सगळे हात तुम्हाला मदतीला उभे राहतील, हे लक्षात ठेवा.
सगळे मदतीला.
आज कामगार दिनाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळे कामगारच आहोत, त्याच्या हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाला खरंच मला मनापासून आनंद झाला. म्हणजे हिच्या एका डेफिनेटली कॉलवरती मी कुठेही पोहोचू शकते, तिला माहिती आहे. जाता जाता का होईना म्हटलं आपण जायचंय आणि मला इथे आणण्याचा आनंद झाला. मी मगाशी जसं ह्यांच्याशी पण बोलताना म्हटलं की तुम्ही प्रयत्न करावेत. मी स्वतः कमिटेड असेल, मी जर भारतात आणि पुण्यात असेल तर निश्चित पहिला आणि चौथा शनिवार मी करिअर काउन्सिलिंग देऊ शकते. आंतरप्रिनर कसे बनवायचे, मी म्हटलं पैसे नसताना सुद्धा तुम्ही स्वतः उत्तमरित्या व्यवसाय करू शकता.
वा.
उच्च शिक्षित आहेत, MS करण्यासाठी तिकडे गेले आणि तिकडे स्थायिक झालेले आहेत. तर मलाही एक आई म्हणून असं वाटत होतं की माझ्याही, आणि तो हुशार आहे माझा मुलगा, त्याचं BE झाल्यानंतर मला असं वाटत होतं की त्याने पण MS करावं, परदेशात जावं. आर्थिक परिस्थिती थोडीशी चांगली आहे बाबासाहेबांच्या आशीर्वादाने, अध्यापक असल्यामुळे उच्च शिक्षण त्याला देऊ शकू इतपत संपन्नता आहे होती. आणि म्हणून मी त्याला म्हटलं की तू MS करावं अशी माझी इच्छा आहे, कारण इतरांसाठी, माझ्या सगळ्या मैत्रिणींची मुलं तिकडे आहेत आणि म्हणून मला असं वाटलं. तर तो असं म्हणाला की आई तू किती पैसे माझ्यासाठी खर्च करशील? तर मला माहिती होतं की किती फी आहे, 50-60 लाख रुपये तरी एका वर्षाचा खर्च आहे. म्हटलं ठीक आहे, 50-1 लाख रुपये मी तुझी फी भरू शकते पहिल्या वर्षाची, आणि तिथे गेल्यानंतर तुला जर तिथे काही छोटी मोठी नोकरी मिळाली तर तू दुसऱ्या वर्षाचा करशील, मला खात्री आहे तिथे जाऊन तू काहीतरी करशील. मग म्हणाला आई तू 50 लाख देणार आहेस ना, त्यातले 5% मला दे फक्त, जेवढे तुला आता देता येतील तेवढे तू फक्त मला दे, मी भारतामध्येच राहतो, इथेच शिक्षण घेतो आणि इथेच स्वतःचं काहीतरी तयार करतो. म्हणून मी त्याला 5 लाख रुपये दिले, कारण तेवढेच माझ्याकडे होते कॅश. बाकीचं जे मी करणार होते ते लोन वगैरे करून त्याला देणार होते, पण कॅश जी काही बँकेमध्ये होती ती मी ती काढून त्याला दिली 5 लाख रुपये.
लिक्विड. हा,
त्याच्यातून त्याने फ्रँचायसी असते ती दुर्गा कॅफे नावाची फ्रँचायसी, ती घेण्या अगोदर येवले चहा तेव्हा खूप फेमस होता. ही गोष्ट आहे 2019ची, 2018,
18, 19, 18, 18, कोविडच्या अगोदर.
कोविडच्या.
2018ला त्याने 3 लाख रुपये भरून येवलेची फ्रँचायसी घेतली, कारण येवले तेव्हा प्रचंड फॉर्ममध्ये होते, मिळत नव्हती फ्रँचायसी आणि चहा प्रचंड चालत होता, प्रचंड त्यातनं इन्कम होतं, म्हणून येवलेची घेतली.
करेक्ट.
मात्र आम्ही जो स्पॉट त्या येवलेंना दाखवला त्यांना तो स्पॉट आवडला नाही, म्हणून त्यांनी त्यांचा चेक आम्हाला परत केला 3 लाख रुपयांचा, 3-3.5 लाख रुपयांचा.
आणि ते म्हणाले नाही, या स्पॉटला चालू शकणार नाही हा बिझनेस, त्यामुळे आम्ही ही रिस्क घेणार नाही. आणि प्रत्येक फ्रँचायझी देताना त्यांचं हे असतं की विजन की तिथे तो चांगला चालला पाहिजे तर त्यांचं नाव मोठं होतं. म्हणून त्यांनी 3.5 लाख रुपयाचा चेक परत केला. माझ्या मुलाला प्रचंड दुःख झालं, कारण त्याचं एक ड्रीम होतं की काहीतरी बनायचं, पण त्याचं दुःख त्याने कवटाळत बसला नाही. त्याने परत सर्वे सुरू केला, आणखी कुठली घेता येईल, आणि मग त्याला दुर्गा कॅफे ही फ्रँचायझीचं नाव लक्षात आलं. तर कुलकर्णी सरांना जाऊन तो भेटला, त्यांना सगळं सांगितलं आणि सरांनी त्याची फ्रँचायझी दुर्गाची सरांना म्हणजे शंतनूला मिळाली. त्याने दुर्गा फ्रँचायझी घेतली, त्याला जागा मिळाली, ती लॉ कॉलेज रोडला मिळाली. स्पॉट खूप चांगला मिळाला, खूप छान त्याने ती फ्रँचायझी चालवली, डेव्हलप केली. ती चालवत असताना एक दिवस तो नेहमी फिरतो म्हणून कोरेगाव पार्कला गेला, खूप भूक लागली. सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे त्याला पण खाण्याची अजिबात आवड नाही, खातो पण थोडंसंच खातो, पण खूप चवीने खातो. त्यामुळे तो असं खूप मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन काही त्याने खाल्लं नाही, खूप त्याला थोडंसंच खायचं होतं, म्हणून तो म्हणाला आपण एखादं सँडविच खाऊया. आणि म्हणून तो त्या सँडविच एक्सप्रेसमध्ये बसला. तिथलं एक साधं बेसिक काही जे सँडविच असतं 49 रुपीजचं, ते घेतलं आणि ते त्यांनी खाल्लं. तो वेडा झाला तिथे आणि त्याने लगेच काउंटरला जाऊन विचारलं ही कोणाचं आहे, फ्रँचायझी काय आहे, कुठल्या सरांचं आहे. त्या सरांचा नंबर घेतला, तिथूनच त्या सरांना फोन केला की सर मी शंतनू भोसले बोलतोय, मला तुमची फ्रँचायझी हवी आहे. पण त्यांचे नियम खूप वेगवेगळे आहेत, ते असं लगेच कुणाला फ्रँचायझी देत नाहीत. पण याने पण हट्ट सोडला नाही. तिथून मला फोन केला, आई म्हणाला मी सँडविचची फ्रँचायझी घेणार. मी म्हटलं तू वेडा आहे का तू, एक ऑलरेडी चालू आहे आणि सँडविच काय विकायचं? माझ्या डोक्यात सँडविच म्हणजे ब्रेडला ते लावलेलं बटर, त्याच्यात काकडी आणि हे टाकलेलं आणि ते म्हटलं ते कोण खाणार आहे? तो म्हटला नाही आई मला घ्यायचीच. हे ज्या दिवशी त्याने ठरवलं त्याच्यानंतर 6 महिन्यांनी त्या गुरु सरांनी त्याला ती फ्रँचायझी दिली. सर आजही त्या गुरु सरांकडे 50 लोक वेटिंगला आहेत फ्रँचायझीसाठी. पण शंतनूची जिद्द त्यांनी बघितली. म्हणजे
आहे की रमाई गार्डनमध्ये त्याचं उद्घाटन झालं. हा खूप छान उपक्रम मला वाटतं वृषालीनी बचत गटातर्फे सुरू केलेला आहे. आणि मगाशी जो उल्लेख झाला की आपण विमानात वगैरे हे करूयात त्याचं, जेव्हा आम्ही लंडनला गेलो होतो, बाबासाहेबांच्या घरी गेलो होतो, तेव्हा आम्ही म्हणजे वृषाली होती, मेघा होती, आम्ही बराच ग्रुप होता आमचा. आणि तेव्हा तिथे आमचं जायच्या अगोदर असं ठरलं होतं की हॉटेलमध्ये मोठी ग्रँड पार्टी त्यांच्याबरोबर आम्ही करणार होतो. आणि तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं की जिथे बाबासाहेबांनी म्हणजे पावाचे तुकडे खाऊन दिवस काढलेत, तिथे आपण ग्रँड पार्टी करू शकत नाही. आणि ज्या रमाईंनी त्यांना म्हणजे जे 13 रुपये पाठवलेले किंवा त्यांच्या खर्च वाचवून त्यांना ते पैसे पाठवत होत्या किंवा बाबासाहेब त्यांना पैसे पाठवत होते, म्हणजे हे बघितलं की म्हणजे अक्षरशः आम्ही आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी होत होते. म्हणजे मी एकटी नाही, पण जेवढे गेलेले तिथे अक्षरशः म्हणजे हे होतं. आणि त्या या अनुषंगाने आपण जर इतरांची भूक भागवत असो किंवा हे करत असो, त्याच्या पाठीमागचा आपण जो उद्देश आता सांगितला की कोणी भुकेलेलं आले तर आपण त्याला रिकामं पाठवणार नाही, म्हणजे हे खूपच म्हणजे अतिशय चांगला उपक्रम आहे असं मला वाटतं. आणि त्या निमित्ताने मी तुम्हाला त्याच्या शुभेच्छाही देते. आणि आज जसं कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे, नारायण मेघाजी लोखंडे जे बाबा यांचे ज्योतिबा फुलेंचे सहकारी होते, त्यांनी हा म्हणजे महाराष्ट्र कामगार चळवळ त्यांनी जी सुरू केली मुंबईमध्ये, कापड याच्यात कामाला असताना त्यांनी तिथे त्या लोकांना एकत्र केलं गिरणी काम याच्यामध्ये, आणि तिथे 12-12 14-14 तास लोक कामं करत होती.
गिरणी काम.
मग त्यांनी तिथली नोकरी सोडली आणि म्हटलं हे काय चालू आहे. मग त्यांनी रविवारची सुट्टी दिली, नंतर जेवणाचा अर्धा तास सुरू केला. हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे ॲज अ कामगार म्हणून आपल्याला, आपण सगळे कामगारच आहोत. म्हणजे आम्ही जरी कुठल्या पदावर काम करत असतो तरी आम्ही कामगारच आहोत. आणि ते कोणी सुरू केलं हे आपल्याला बाबासाहेबांनी तर त्याला संविधानाच्या याच्यातच बांधून आपल्याला बऱ्याच सोयी सुविधा आपल्याला म्हणजे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे मॅटर्निटी लीव्ह वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे त्या गोष्टींचं जर आपण थोडंसं आज स्मरण करायला हवं. त्यांना पुस्तकं भेट दिलेली आहोत, जे वाचाल तर वाचाल. तर त्या निमित्ताने आज म्हणजे माझं एक पुस्तक आता गेल्या महिन्या म्हणजे याच महिन्यात पब्लिश झालेलं आहे, प्रकाशित झालेलं आहे. आणि ते पुस्तक आहे की 20 समाज सुधारक जे आहेत, म्हणजे लोकहितवादींपासनं अण्णाभाऊ साठेंपर्यंत, मग त्याच्यात शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई असेल, पंडिता रमाबाई असतील, म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी टिळक, आगरकर सगळेच घेतलेले आहेत. आणि त्यांनी काय वाचलेलं आहे, त्यांनी जे वाचलेलं आहे त्याचा ते वाचून त्यांच्या कार्यावर काय परिणाम झालेला आहे हे साधारण त्या पुस्तकात मी लिहिलेलं आहे त्याचं. हो, तर ते मला असं वाटतं ती छानपैकी बिब्लिओग्राफी पण तुम्हाला ती त्या मोठ्या म्हणजे समाज सुधारकांनी काय वाचलेलं याची मोठी बिब्लिओग्राफी तयार झालेली आहे ती, आणि ती तुम्ही अवश्य वाचा.
तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. आज तसं बघायला गेलं तर रमाई पोळी हा जो उपक्रम आपण चालू केलेला आहे आणि विशेषतः काल मला रणजित ताईंचा फोन आला, तर मी म्हटलं की त्यांनी मला फोन केलाय म्हणून या कार्यक्रमाला मला जरूर उपस्थित राहावं लागेल, म्हणून त्यासाठी त्यांनी जो का हा कार्यक्रम चालू केलेला आहे त्यांना तुमच्या सर्व मैत्रिणींना, सर्व त्या सर्वांचं तुमचं मी स्वागत करते. आणि आजपासून जे बचत गटापासून आपण पोळी भाजीचा जो कार्यक्रम केला आहे, जर सगळं सांगितलं की ते मोठं झालं पाहिजे, तर तुम्ही सर्व महाराष्ट्र तुमची सर्वांची जर इच्छा आहे तर ते ते अक्षरशः ते पुढे नेऊन जाणार आणि रमाई पोळी ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रख्यात होणार. आणि आज जो दिवस आहे महाराष्ट्र दिन, तर महाराष्ट्र दिनामध्ये सर्व पोळी भाजी हा प्रख्यात हा होईल. आणि आपण सर्वजण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि तुम्ही जे सर्व उद्योजक आहात आणि मुलांनी तुम्हाला साथ दिलेले आहेत, त्यामुळं तुमच्या सर्वांचेच मी आभार मानते. माझे मिस्टर हे दोन वेळेस काँग्रेस पक्षाचे सभासद होते आणि त्यांची एक इच्छा होती की रमाईंचा पुतळा बसवला पाहिजे आणि सोरोम हॉलला तो आपण पुतळा बसवणार होतो. परंतु महाराष्ट्र शासनाचा GR आला की रस्त्यावर पुतळे बसवले जात नाही, म्हणून आपण हे रमाई गार्डन होतं, म्हणून आम्ही ठरवलं की नाना गेले मग त्यांची जी इच्छा राहिली होती की रमाईचा पुतळा बसवायचा, तो राष्ट्र ठेवण्यासाठी सातत्याने विठ्ठलदादा असेल, मी असेल, आम्हाला लोक म्हणतात हे वेडे झालेत, येऊन जाऊन नुसते लोकांनी पुतळे बसवले, कधी काही करतात का, आणि हे 24 तास इथं बसलेले असतात. म्हणून मी काय बोलले की आपल्याला रमाईंचं हे नाव आणि सतत आमचं काय असतं, जिथे रमाई तिथे जे म्हणजे वाचाल ते वाचाल, हे सारखं आम्ही फुलांचे गुच्छे द्या किंवा काय द्या, केक आणा, हे असं काही करत नाही. वाचाल तर वाचाल म्हणून आम्ही संविधानाची प्रत आणि बाबासाहेबांचे पुस्तकं किंवा वेगवेगळे यांचे पुस्तकं देऊन आम्ही ते सादर करत असतो. आणि मी जरी नसले तरी विठ्ठल दादा हे 24 तास जी TV जसा असतो तसं ते इथं बसलेले असतात आणि त्याच्यामुळे कोणताही कार्यक्रम असला तर ते सातत्याने बसवत असतात. आणि वेगवेगळे असं म्हणत नाही का हा आपला जातीचा तो त्या आपला जात, पण आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला मोठमोठे इथं येऊन गेलेले आहेत. त्यामुळं सगळ्यांना रमाई आपली म्हणून आपण रमाईने जो त्याग केला हे आपल्याला सर्वांना माहीत आहे, म्हणून आपण तो आणि आज रमाई पोळी ही सगळ्यांच्या मुखात गेले तर नंतर सगळ्यांनाच वाटेल की रमाई पोळी आपण मनसोक्त खाऊया. आणि हा त्या बचत गटाच्या महिला तुम्ही आहात, ते तुम्ही आमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने, रमाईंच्या आशीर्वादाने तुमचा एकदम मोठा व्यावसायिक मार्गी लागेल असंच मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
वा वा वा.